हो, एक गैरसमज आहे माझ्याविषयी. सगळ्यांना वाटतं मी खूप सिरियस आहे आणि मी रागीट वगैरे असेल. पण माझ्या घरातून, मायणीत मी जिथे राहत होतो त्या घरातून स्मशान दिसायचं. एक दिवसाआड एखादं प्रेत जळताना दिसायचं आणि ते लोक घाबरायचे की स्मशान दिसतंय किंवा स्मशान या गोष्टीलाच लोक घाबरायचे. पण मला शक्यतो मला मला माणसातलीच भूतं फार दिसली, कारण लोकांना कळतं की आपल्या मनातला हा बोलतोय. आजकाल दहशत इतकी आहे की प्रत्येकाला काही ना काही ते खुपतंय, आपल्याला आपल्याला त्रास होतोय भोवताली घडणाऱ्या घटनांचा, पण बोलू शकत नाही, कारण दहशत आहे, कोणाची तरी दहशत आहे की तुम्ही बोलायचं नाही, नाहीतर तुम्ही ट्रोल व्हाल, तुम्हाला शिव्या दिल्या जातील आईवरून, तुमच्या वैयक्तिक चिखलफेक केली जाईल किंवा तुमच्यावर केससुद्धा केली जाईल किंवा तुम्हाला तुरुंगात टाकलं जाईल. तुकाराम महाराजांच्या बाबतीत आवली की त्यांची बायको म्हणायची की विठ्ठलाच्या भूतानं झपटलं याला, तर ते ते भूत वेगळं. तसं माझ्यावरचं अभिनयाचं भूत आहे माझ्याकडे किंवा खरं बोलण्याचं भूत चढलंय मला.
किरण सर, पहिलं तर स्वागत आहे तुमचं स्टार मीडिया मराठीमध्ये. बऱ्याच महिन्यानंतर आज आपण भेटतोय. पहिले तर कसे आहात तुम्ही?
मी एकदम मस्त आहे. स्टार मीडियाशी परत एकदा बोलून खूप मस्त वाटतंय.
नक्कीच आम्हालाही तुमच्याशी गप्पा मारायचा एक अजून एक संधी मिळाली. तर किरण सर असतील तर त्या मालिकेमध्ये वेगळाच जीव येतो, वेगळाच जॉनरची मालिका सुद्धा आहे. सो पहिले तर काय सांगाल या मालिकेबद्दल आणि पुन्हा नवीन मालिका येते तर कसं वाटतंय?
फार इंटरेस्टिंग मालिका आहे ही. मी पहिल्यांदा हॉरर या जॉनरमध्ये काम करतोय. इतकी वर्ष काम केलं पण हॉरर कधी केलं नाही आणि इच्छा खूप होती, कारण माझ्या घरातल्यांना हॉरर खूप आवडतं. माझ्या घरातले रात्री 10-10:30 नंतर जे हॉरर सिरियल असतात ते सगळे बघत बसतात आणि ते ज्यावेळी त्यांना मी सांगितलं की अरे ही सिरियल या जॉनरची आहे, सगळे खुश झाले आणि मला पण वेगळा एक प्रकार करायचा होता. आणि ह्या सिरियलमध्ये आणखीन एक वेगळेपण असं आहे की तिकळी नाव आहे सिरियलचं. तिकळी म्हटल्यावर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की हे काय आहे, तर ही एक अंधश्रद्धा आहे. 3 मुलांनंतर झालेली मुलगी तिकळी ही अपशकुनी असते असं म्हणतात. पण या सिरियलचा हेतू वेगळा आहे. हेतू हा आहे की ही अंधश्रद्धा आहे, हा चुकीचा विचार आहे हे सांगणं आहे, पण ते सांगण्यासाठी एक मनोरंजनात्मक कथानक घेतलंय त्यांनी आणि त्यातून ते सांगण्यासाठी. तर ते बाबाराव खोत नावाचं मी जे कॅरेक्टर करतोय, तर बाबाराव उर्फ रणजित खोत जो विलन आहे या सिरियलचा, मेन विलन आहे, जो निर्दयी आहे, क्रूर आहे, अंधश्रद्धाळू आहे आणि त्याला तिकळी या गोष्टीविषयी प्रचंड राग आहे की त्याला ते 3 मुलांनंतरची मुलगी माझ्या जवळपास सुद्धा नको. आणि त्याला ज्यावेळी कळतं की आपली बायको ही तिकळीच होती आणि आपल्याला फसवलं गेलं, तर तो तिचा खून करतो जे छळ करून आणि मग तिचं भूत बनतं आणि ती इतर तिकळींना कशी वाचवते, अशी एक इंटरेस्टिंग कथा आहे. ती कथा करायला खूप मला स्वतःला अभिनेता म्हणून एक वेगवेगळे प्रकारचे रोल करायला मिळतात, हे महत्त्वाचा माझा स्वार्थ म्हणाल तुम्ही तर. कारण याच्या आधी सिंधुताई माझी माईमध्ये तुम्ही मला बघितलंय, ज्यात एक प्रेमळ हळवा बाप होता, जो मुलीच्या शिक्षणासाठी सर्वस्व त्याग करणारा असा बाप होता, धडपड करणारा, रक्ताचं पाणी करणारा, सगळं शेती बिती विकतो तो मुलीच्या शिक्षणासाठी, का तर माझी मुलगी शिकावी आणि तिला सिंधुताई बनवतो.
असा तो बाप साकारला मी, जो तुकाराम महाराजांचा भक्त असतो. तर एक हळवा ती बाजू माझ्यात एक आहे थोडीशी, ती हळवी बाजू, किंवा त्यामुळे मला करायला फार कष्ट नाहीत पडली ती भूमिका करायला. पण ही भूमिका जी आहे, जसा मी नाही, एवढा क्रूर नाही, निर्दयी नाही, मी अंधश्रद्धाळू नाही, तरीही मला ते करायचं आहे. तर ते करायला फार कुठल्या ॲक्टरला ते चॅलेंजिंग असतं अशी भूमिका करणं. ते मी करतोय आता आणि करायला खूप मजा येते मला.
नक्कीच सर, कारण तुमच्या सगळ्या भूमिका प्रेक्षकांना आवडतच असतात. आताच तुम्ही सांगितलं की पहिल्यांदा तुम्ही हॉरर मालिका करताय. सो तुम्ही हॉरर मालिका किंवा हॉरर फिल्मच्या किती प्रेमात असता किंवा तुम्हाला आवडतात का ते पाहायला?
मला आवडतात बघायला, मला पण आवडतात बघायला. पण हॉरर मालिका मी फार बघितल्या नाही, घरातले बघत असतात. हॉरर सिनेमे मला काही प्रचंड आवडतात. मी जरी भूत मानत नसतो तरी मी सिनेमातलं भूत बघून घाबरतो, कारण ते घाबरायला आवडतं मला. ती मजा येते एक वेगळी. आणि हॉरर करायला खूप अवघड असतं, ज्या ज्या पद्धतीनं ते शूट करणं आणि ते प्रेक्षकांना घाबरवणं हे फार अवघड असतं. ॲक्च्युली आमचं भूत आहे ते फार गोड भूत आहे, ते घाबरवणार नाही पण एक धक्का देणारा आहे खूप वेळा. कारण ते हे हे भूत आहे ते वाईटाला धडा शिकवणारा आणि चांगल्याची साथ देणारा असं भूत आहे. पण मजा येते खूप, आणि ह्या वेगळ्या जॉनर आहे त्यामुळे करायला मजा येते.
नक्कीच गोडभूत बघायला लोकांनाही आवडेल. सर, नॉर्मली कोकणातल्या वगैरे स्टोऱ्या वगैरे आतापर्यंत टेलिव्हिजनवरती आल्यात, पण हे आता कोल्हापूरमध्ये शूट होत आहे. सो तिकडचा एक्सपिरियन्स वगैरे काय सांगाल आणि शूट कसं चालू आहे तिथे आणि तिथल्या काही अशा स्टोऱ्या आहेत का?
कोल्हापूर हे फार भन्नाट शहर आहे, आपल्याला माहिती जगात भारी कोल्हापुरी म्हणतात. तर कोल्हापूरमध्ये शूटिंग म्हणलं सगळेच आम्ही आधीच एक्साइट झालो होतो, अरे मस्त आहे, चित्रनगरी शूट आहे. तिथे आम्ही वाडा तो उभा केला, बाबाराव खोताचा सेट आहे तो, ते गाव उभं केलं आहे सगळं आणि तिथे शूट सुरू आहे आणि सगळे एकत्र राहतो आम्ही एका अपार्टमेंटमध्ये सगळे आहेत. खूप मजा येते, एक कुटुंबाचं फिलिंग येतं. आणि त्यात कोल्हापूर म्हटलं की तिथे भरपूर, पहिलं म्हणजे तांबडा पांढरा रस्सा, सुट्टी मिळाली की सगळे आम्ही पळतो मटण खायला कोल्हापूर. आणि तिथे अंबाबाई आहे, तिथे ज्योतिबा आहे, पन्हाळा आहे, रंकाळा आहे, शाहू पॅलेस आहे. तर कोल्हापूर म्हणजे असं समृद्ध गाव आहे. रंकाळ्यावर जाऊन बसतो आम्ही कधी कधी रात्री शूटिंग संपल्यानंतर. तर ही खूप गंमत आहे कोल्हापूरची. त्यामुळे ते शूटिंग एन्जॉय पण आम्ही सगळेच करतोय, रमलोय सगळे आम्ही कोल्हापुरात.
सर, हॉरर म्हटलं की सिरियसनेस असतो जास्त, कारण नाईटला शूट वगैरे असतं. सो सिरियस करता करता कधी कधी आपण फुटतो, म्हणजे पंच वगैरे निघतात किंवा काही असं असं शूटिंग बाबतीत काही घडलंय का किंवा असं?
होतं ना बऱ्याचदा, होतं बऱ्याचदा. कारण तुला म्हटलं तसं गोड भूत आहे, ते भूत दिसल्यावर घाबरायचं असतं आम्हाला आणि भीतीच वाटत नाही तिची आम्हाला. ते गंमत येते खूप वेळा की त्यावेळी समोर आमच्या उभी असते भूत बनून आणि आम्हाला हसू येत असतं. असं होतं बऱ्याचदा. किंवा मी प्रँक पण करतो बऱ्याचदा की ती आता माझी बायको जी भूत झाली, मेकअप रूममध्ये कुठे आम्ही बसलो असतो की मी खोटी रबरी पाल तिच्या अंगावर फेकतो, तीच घाबरत किंचाळत सुटते, ती भूतच घाबरतं जेव्हा, तेव्हा मजा येते बघायला. सगळे हसत मजा येते, सगळे हास्य विनोद करत असतात. एवढं मायाताई जाधव सिनियर कलाकार आहेत, त्या पण आमच्यात मिक्स झालेल्या असतात.
खूप धमाल धमाल चालली सेटवर.
माझा पुढचा प्रश्न तोच होता की सर, तुम्ही सिरियस दिसत असता मालिकेमध्ये वगैरे येते, पण बिहाइंड कॅमेरा तुम्ही कसे आहात? आता तुम्ही त्याचं उत्तरही दिलात. अजून किती मजा मस्ती सुरू असते काय?
तो एक गैरसमज आहे माझ्याविषयी. सगळ्यांना वाटतं मी खूप सिरियस आहे आणि मी रागीट वगैरे असेल. पहिल्या दिवशी सगळे शांत शांत होते सेटवर आणि ह्या माणसाशी कसं बोलायचं कारण आपण आज. पण नंतर नंतर मग धमाल जेव्हा सुरू झाली तेव्हा कळलं सगळ्यांना की मी खूप मिळून मिसळून वागणारा माणूस आहे. मी खेडेगावातला आहे, मोकळा ढाकळा आहे, मी खेडेगावातून आलो इकडे. तर ते काही मधल्या काही गोष्टींमुळे काही जणांना वाटतं की अरे बापरे रागीट असेल. मी परखड मतं मांडणार आहे, मी सत्य बोलणार आहे, पण म्हणून मी काही रागीट नाहीये. परखड बोलणं वेगळं, सत्य बोलणं वेगळं. आजकाल परखड बोलणंच दुर्मिळ होत चाललं, त्यामुळे लोकांना वाटतं हा रागीट असेल. पण जिथे चुकतंय, जिथे अन्याय होतोय तिथे तुम्ही आवाज उठवणं हे तुमचं कर्तव्य असतं. हे माझं ते इन्स्टिंक्ट आहे, त्याप्रमाणे मी हे करत असतो. पण प्रत्येक वेळी तसं हे करून चालत नाही की प्रत्येक अशी मी काही भांडायला उभा राहिलेलो नाही. सगळ्यांनी मित्रत्वाच्या नात्यानं बोलत असतो, वागत असतो, हसत खेळत राहत असतो मी सगळीकडे. त्यामुळे तो एक गैरसमज दूर झाला की मजा येते. <laughs>
बरं, आताच तुम्ही सांगितलात की परखड तुम्ही बोलत असता, पण ते सोशल मीडियावरती त्याचा किती इम्पॅक्ट तुम्हाला जाणवतंय ते?
खूप जाणवतो मला, कारण लोकांना कळतं की आपल्या मनातला हा बोलतोय. आजकाल दहशत इतकी आहे की प्रत्येकाला काही ना काही ते खुपतंय, आपल्याला त्रास होतोय भोवताली घडणाऱ्या घटनांचा, पण बोलू शकत नाही कारण दहशत आहे, कोणाची तरी दहशत आहे की तुम्ही बोलायचं नाही, नाहीतर तुम्ही ट्रोल व्हाल, तुम्हाला शिव्या दिल्या जातील आईवरून, तुमच्या वैयक्तिक चिखलफेक केली जाईल किंवा तुमच्यावर केस सुद्धा केली जाईल किंवा तुम्हाला तुरुंगात टाकलं जाईल. एवढी भीती लोकांना आहे. अशा वेळी कोणीतरी आवाज उठवतंय, आपल्या बाजूने बोलतंय, आपल्या मनातला आवाज कोणीतरी व्यक्त करतंय, असे भावनेनं माझ्याकडे लोक बघायला लागले, माझ्यावर प्रेम करायला लागले. तेव्हा खूप चांगलं फिलिंग आलं की ही सगळी माझे भाऊबंद आहेत आणि मी त्यांच्यासाठी लढतोय आणि त्यांना सगळ्यांना मी आपला वाटतोय. आता आजकाल ना नटाला फक्त ग्लॅमर नाही मिळत, कुठल्याही नटाला, सिनेमातलं किंवा सिरियलमधलं, नाटकातलं, आजकाल व्यक्तिमत्वाला ग्लॅमर मिळतं. आजकाल पूर्वीचं ते दिवस नाहीत राहिले आता की सिनेमा सिरियल बघून लोक तुमचे फॅन होणार, पण ते जे व्यक्तिमत्व आहे ते व्यक्तिमत्व माझं लोकांना आवडतंय. हे मला वाटतं की कलाकार म्हणून माझं यश आहे.
नक्कीच, आणि तुम्ही परखडपणे बोलता त्यामुळे लोक तुमच्या प्रेमात आहेत. सर, मालिका हॉरर आहे, सो तुमच्या बाबतीत असं किंवा लहानपणी असे काही किस्से घडलेत का किंवा ऐकलेत का की असं असं भूताची स्टोरी वगैरे? सो अजूनही लक्षात?
भूताच्या स्टोऱ्या मी खूप ऐकल्यात लहानपणी, थोडाफार विश्वास बसायचा, पण का कोणास ठाऊक मी भूताला कधीच घाबरलो नाही. म्हणजे मला काय कळत नाही, पण माझ्या घरातून मायणीत मी जिथे राहत होतो त्या घरातून स्मशान दिसायचं, एक दिवसाड एखादं प्रेत जळताना दिसायचं आणि ते लोक घाबरायचे की स्मशान दिसतंय किंवा स्मशान या गोष्टीलाच लोक घाबरायचे. पण मला शक्यतो मला माणसातलीच भूतं फार दिसली की माणसाशी वाईट वागणारी. कारण मला एक इमॅजिनरी कोणतरी भूत आहे आणि ते माणसाला त्रास दिला असं मला काही वाटत नाही. उलट मला हे भूत खूप आवडले आमच्या सिनेमातलं की ते चांगल्या माणसांना त्रास देत नाही. आमचं भूत चांगल्या माणसांशी चांगलं वागतं. आणि भूत ज्या वाईट अर्थानं आपण त्याला भूत म्हणतो, भूत हे चांगलं पण आता संत साहित्यात भूत मात्र म्हणजे माणूस, भूत म्हणजे माणूस असं आहे ना. किंवा तुकाराम महाराजांच्या बाबतीत आवली की त्यांची बायको म्हणायची की विठ्ठलाच्या भूतानं झपटलं याला, तर ते ते भूत वेगळं. तसं माझ्यावरचं अभिनयाचं भूत आहे माझ्याकडे किंवा खरं बोलण्याचं भूत चढलंय मला, तर ते ते ठीक आहे. पण तसं भूत जे म्हणतात घाबरवण्यासाठी, ते किस्से ऐकायला आवडतात मला, तसे सिनेमे बघायला आवडतात. माझ्या वैयक्तिक आयुष्यात मला काय तसला अनुभव नाही आणि माझा त्याच्यावर विश्वासही नाही.
नक्कीच. आताच तुम्ही सांगितलात की तुमच्यामध्ये अभिनयाचं भूत आहे, वेगवेगळे रूप पाहायला प्रेक्षकांनाही आवडतील. सो सर, या मालिकेत अजून तुमच्यासोबत कोण कोण कलाकार आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
त्या मालिकेत माया जाधव आपल्या सिनियर अभिनेत्री आहेत, त्या माझ्या आईचा रोल करतात. पूजा ठोंबरे जी माझ्या बायकोचा रोल करते, माझा मुलगा वेद पार्थ घाटगे तो रोल करतोय आणि वैष्णवी कल्याणकर जी हिरोईन आहे. इतर अनेक कलाकार आहेत, केतकी सराफ आहे, अनेक कलाकार आहेत, अनुप बेलवलकर. तर ते खूप मजा येते काम करायला सगळ्यांच्याबरोबर. ज्ञानेश भालेकर लेखक दिग्दर्शक आहेत, तेजेंद्र नेसवणकर निर्माता आहे, ट्रम्प कार्ड प्रोडक्शन. सगळेच खूपच कोऑपरेटिव्ह आहेत, खूप मजा येते काम करायला.
नक्कीच प्रेक्षकांना बघायला मजा येईल. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना मी एवढंच सांगेन की तिकळी ही खूप छान मालिका येते सन मराठीवर रोज रात्री 10 वाजता. तुमचं पूर्णपणे मनोरंजन होईल. त्यात हॉरर तर आहेच, फॅमिली ड्रामा आहे, इमोशन्स आहेत, सगळं तुम्हाला जे लागतं ते सगळा मसाला या सिरियलमध्ये आहे. त्यामुळे तुम्ही नक्की बघा तिकळी सन मराठीवर रोज रात्री 10 वाजता.